न्यूजमध्ये आपलं सर स्वागत आहे. आज आपण पिंपरी या ठिकाणी आहोत. पिंपरी या ठिकाणी या आजी आहेत. आजी रानामध्ये खुरपत आहेत. आजी, नाव काय तुमचं?
बाडाबाय.
बायडाबाय
रण इलास रणगट.
रणगट.
हं.
बर, तुम्ही आता रानात खुरपताय, तुमच्या रानाला पाणी कुठून येतंय? काय क- कसं आहे?
पाणी कुठं नाही, तिथं पाईपलाईन अडवली ते का, का पाच वर्ष झाली आता तर.
कॅनलचं पाणी आहे का कसं आहे? पाण्याची सुविधा कशी आहे तुमच्याकडे?
हे राही इथं एक आम्हाला.
ही विहीर आहे.
हो.
उन्हाळ्यात पाणी असतं का तुम्हाला?
नाही.
मग आता जर समजा पाऊस पडलाय, पावसाच्या जीवावर आता थोडं तुमचं पीक उद उगवून आलंय, तुम्ही आता रानामध्ये खुरापताय, जर पाणी नाही आलं तर पुढचं नियोजन कसं असणार आहे तुमचं?
कुठलं मग असंच वाळते काय जातं, जळून जातंय काय.
जळून जातंय.
ह.
मग आता आमदार उत्तमराव जानकर साहेब यांनी जी आता ही संघर्ष यात्रा काढली पाण्यासाठी, ही योग्य आहे का अयोग्य आहे? कसं वाटतं तुम्हाला?
योग्यच आहे तर मग.
चांगलं आहे.
चांगलं अ, चांगलं होईल.
म्हणजे शेतकऱ्यांचं चांगलं होईल वाटतंय तुम्हाला? जर पाणी आलं तर तुम्हाला चांगलं होईल असं वाटतंय का शेतकऱ्यांचं?
अ, हो तर चांगलं होतंय तर.
चांगलं होतंय.
हो.
बरं बरं बरं. तुमच्या घरामध्ये कोण कोण आहे? काय काय कामं काय करते ती, काय करते ती?
हे काय स- घ- घरचंच करते ती. हो.
घरचंच करते ती.
एक लोक आहे, एक नातू आहे.
बरं, शेतातलंच करते ती.
अ, म्हातार आहे.
बरं बरं बरं
मेंढरं घेऊन जातं.
बरं बरं बरं. जो मेंढ्यांना चारा पाणी कुठून येतो काय?
न- कुठलाही असंच माळा आणि चारा माळा.
माळान चारायचं. म्हणजे जर पाणी तुमच्या भागात आलं की आमदार उत्तमराव जानकर साहेब यांच्या माध्यमातून, तर तुमचं नंदन होईल असं, नंदनवन होईल असं वाटतंय का तुम्हाला?
हं. हं. वाटतंय की.
वाटतंय ना?
हो.
म्हणजे आता ही संघर्ष यात्रा आहे, म्हणजे त्या काढली म्हणजे चांगलंच आहे.
हो, चांगलंच आहे तर. मग मंगळ कोण म्हणेल गायला?
वांगाळ नाही कोण म्हणत, चांगलंच आहे.
कोण कोण आहे आता? हे म्हाताऱ्या माणसानेच काम करायचं, मेंढर राखायची, हे करायचं, काय करायचं मग?
बरं बरं बरं, ठीक आहे. धन्यवाद आजी.